नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ जत यांची मासिक सभा संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ जत यांची मासिक सभा सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी विद्यानगर जतमध्ये पार पडली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री आप्पासाहेब सरगर साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती जत व डॉक्टर अभय मोगले हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते परमपूज्य श्री शिवलिंगव्वा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. माननीय श्री काळे सर व सिंधुताई माळी यांनी साने गुरुजींची व ज्येष्ठ नागरिक संघाची खरा तो एकची धर्म ही प्रार्थना म्हटली. संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला व तसेच माननीय डॉक्टर अभय अशोक मोगले, फिजिओथेरपी तज्ज्ञ, जत यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री यशवंतराव चव्हाण यांनी केले, तर श्री बाळासाहेब मुजावर यांनी आपला संघर्षमय जीवन प्रवास व आनंद वचन मनोगत व्यक्त केले. श्री सुधीर चव्हाण यांनी मागील सभेचा इतिवृत्तांत वाचून दाखविला. नंतर संघाच्या वतीने वाढदिवस आणि विशेष सत्कार करण्यात आले. यामध्ये श्रीमती हिराबाई इंडे, श्रीमती पार्वती आरळी, श्रीमती कलावती लोणी, श्रीमती मालन गावडे, श्री माणिक गायकवाड, श्री अरुण पोतदार, श्री सीताराम कापसे, श्री मधुकर शिंदे, श्री मलकाप्पा दादा गडदे, श्री लिंबाजी माळी, महादेवी अंकलगी, मथुराबाई कापसे, मालूबाई कापसे, पद्मिनी चव्हाण आदींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रांत कार्यालय जत यांच्या वतीने श्रद्धा मंगेश शिंदे मॅडम यांची समेंट अधिकारी पदी निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचाही संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला व तसेच महिला प्रतिनिधी माननीय सिंधुताई माळी आणि माननीय साकरू घोडके मॅडम यांचा सत्कार माननीय श्रद्धा शिंदे मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. माननीय महादेवी अंकलगी, अध्यक्ष, अक्क महादेवी मंडळ आणि सामाजिक कार्यकर्त्या यांच्याही विशेष सत्कार करण्यात आला व तसेच संघाचे सहयोगी सभासदपदी श्रद्धा शिंदे मॅडम आणि माननीय साकरू घोडके मॅडम यांची निवड करण्यात आली. संघाचे खजिनदार माननीय श्री बाळासाहेब मुजावर यांच्या संघर्ष या आत्मचरित्राचे प्रकाशन प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या सभेचे प्रमुख पाहुणे माननीय श्री आप्पासाहेब सरगर साहेब, गट विकास अधिकारी जत यांनी आपले मनोगत मांडले. त्यावेळी त्यांनी ज्येष्ठांच्या आरोग्याबाबत मोफत आरोग्य शिबिर, मोतीबिंदू आणि काचबिंदूच्या शस्त्रक्रियेसंबंधी आरोग्य विभागाच्या मदतीसाठी सहकार्य करू असे आश्वासन दिले.
माननीय श्री डॉक्टर अभय अशोक मोगले यांनी फिजिओथेरपी संबंधी माहिती सांगून ज्येष्ठांसाठी विशेष मोफत शिबिर घेणार असल्याचे सांगितले. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सर्वांना अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षदा व राम मंदिर छायाचित्र व माहितीपत्रक देण्यात आले. अध्यक्षीय भाषणानंतर कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुधीर चव्हाण यांनी केले, तर आभार संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री दिनकर पतंगे साहेब यांनी मानले. आभार प्रदर्शनानंतर सामुदायिक चहा पानांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप सिंह डफळे, श्री दिनकर पतंगे साहेब, सचिव श्री सुधीर चव्हाण साहेब, संघाचे खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर साहेब व तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य माननीय श्री प्रकाश पाटील, माननीय श्री आबासाहेब कापसे, माननीय श्री तम्मा कोळी, माननीय श्री बसवराज गुरव, माननीय श्री प्रकाश वैद्य, माननीय श्री शंकर चव्हाण, श्री मलकाप्पा गडदे, श्री तानाजी गावडे आणि जत SRVM चे माजी प्राचार्य माननीय श्री प्रमोद पोतनीस सर आदी मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री आप्पासाहेब सरगर साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती जत, काय म्हणतात ते पाहू.
जे गट विकास अधिकारी आणि खरं म्हणजे आप्पासाहेब सरगर BDO हे सकाळी आम्ही त्यांना आमंत्रित करण्यासाठी गेलो होतो, तर साहेब म्हणले, मला मीटिंग आहे, मी नक्की सांगत नाही परंतु येतो. मी म्हणलं 5 मिनिटं येऊन जावा साहेब. साहेबांनी आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं साहेबांचा सहर्ष स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात साहेबांना स्वागत करायचं आहे. साहेबांचा एक छोटस कार्य सांगतो. ज्या वेळेला आमचं ह्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा भवनचं उद्घाटन होतं, आम्हाला जागा नव्हती, तर साहेबांच्याकडे आम्ही गेलो, बचत भवन साहेब आम्हाला पाहिजे. साहेबांनी एकाही शब्दाचा कोणताही विचार न करता, ते एंगेज आहे का कुणाला दिलंय याचाही विचार न करता जागेवर सांगितले, ज्येष्ठांना आम्ही दिलं. पण नंतर आम्ही साहेबांना म्हटलं, साहेब कोणाला तरी एंगेज वगैरे ते काय असेल ते कॅन्सल करतो, तुम्हाला तुमचा कार्यक्रम तुम्हाला दिलं साहेबांना.
आणि आपल्याच व्यक्तीकडून आपला सत्कार करणं हे काय फार योग्य असं वाटत नाही. तर तुमचा सत्कार आहे असं गृहीत धरून मी बोलायला सुरुवात करतो. मित्रांनो, आपले काय प्रश्न असतील तालुक्यातले, ते प्रश्न सोडवण्यासाठी पहिल्यांदा मी कटिबद्ध आहे. तुमचे कोणाचेही प्रश्न असू द्या, ते सोडवण्यासाठी मी 100% मी जोशी सरांना पण बोललो होतो, चव्हाण साहेबांना पण मी बोललो होतो, नंतर डफळे सरकार, नंतर पतंगे साहेबांना तर मी नेहमी सांगतो, आपले काय प्रश्न असतील तर माझ्याकडं ग्रामीण भागातले जे प्रश्न असतील ते माझ्याकडे द्या. आपले प्रश्न मी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. तुम्हाला सांगायचं विषय असा आहे, जिल्हा परिषद बीड यांनी ज्येष्ठ नागरिकासाठी एक योजना तयार केलेली होती. थोडासा मायबापांसाठी ही योजना जिल्हा परिषद बीडनं केलेली होती. मी जोशी सरांना दिलेली होती ही योजना. त्यामध्ये आपल्याला काही सुधारणा करायच्या असतील तर आपल्या पुढे ठेवावा, त्याच्यामध्ये चर्चा करावी आपण. यामध्ये ज्या बीड जिल्हा परिषदनं केलेलं आहे त्याच धर्तीवर आपल्या तालुक्याचं करूया आपण. ते जिल्हा परिषदचे केलेले होते आणि त्या जिल्हा परिषदच्या अनुषंगाने आपण आपल्या तालुक्याचा हा प्रस्ताव तयार करूया आणि तो जिल्हा परिषदला सादर करूया. जिल्हा परिषदेचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे काळेसाहेब आहेत ते बीड जिल्हा परिषदमध्येच होते, ते याच पोस्टवरती आहेत. आता आपल्या सांगली जिल्हा परिषदला आलेले आहेत. आम्ही दोघं पण बीडमध्ये कामकाज करून आलेलो आहे. त्या अनुषंगाने हा प्रस्ताव मी तुमच्या समोर ठेवत आहे. आपण या पद्धतीनं जत तालुक्याचा आपण करूया. त्याच्यानंतर आपण जिल्ह्याच्या पूर्ण नियोजन करून त्या पद्धतीनं अंमलबजावणी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया असं मी ग्वाही देतो. नंतर आपण सर्वजण वडीलधारी मंडळी आहात. हे पहा, जिल्हा परिषद म्हणजे पुणे विभागाचे आयुक्त सुनील केंद्रेकर साहेब होते, ते विभागीय आयुक्त होते. नंतर वेदमुत्ता हे उपायुक्त आस्थापना तिथले होते आणि नंतर हे विभागीय आयुक्त होते. नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी अजित पवार होते. नंतर वासुदेव साळुंके अतिरिक्त शिव होते आणि त्या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत हे मोकाटे साहेब होते आणि अमोल गीते हे अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी होते. त्या जिल्हा परिषदनं सर्व मिळून याचं नियोजन केलेलं होतं. त्या पद्धतीचं आपण हे पहिली PPT आहे आपल्या समोर सादर करत आहे. नंतर त्यांनी पहिल्यांदा थोडंसं मायबापासाठी पण उपक्रम करण्याअंतर्गत येत असलेल्या सर्वेक्षणबाबत त्यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सर्वे करून घेतला. ग्रामसेवक, नंतर गटविकास अधिकारी यांच्या मार्फत आपल्या तालुक्यात जेवढे प्रत्येक ग्रामीण भागात, प्रत्येक गावामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा सर्वे करून घेतला आणि त्याची आकडेवारी संकलित केली आणि ते जिल्ह्याची केली. आपण आपल्या तालुक्याची करायचा प्रयत्न करूया. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक असतील त्याचा सर्वे आपण करूया आणि सर्वे करून ही आकडेवारी जी येईल ती आकडेवारी जिल्ह्याला सादर करूया आणि हे शासनामार्फत करण्याचा आपण प्रयत्न करूया.
तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा कक्ष स्थापन केला. म्हणजे प्रत्येक तालुक्याला ज्येष्ठ नागरिक आहे, प्रत्येक गावात, प्रत्येक विभागात, प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज ज्येष्ठ नागरिकांचा कक्ष स्थापन केला. म्हणजे त्यांचा कक्ष स्थापन केल्यानंतर त्यांना काय सुविधा तिथे देता येतील किंवा आपल्याला काय त्यांच्यासाठी करता येतील, अशा पद्धतीचा एक कक्ष सर्व जिल्ह्यासाठी केला. आणि प्रत्येक तालुक्यातून, ते उदाहरणार्थ अंबेजोगाई तालुक्यातून एकूण ग्रामपंचायतीची संख्या 99, तिथं अंतर्गत स्थापन करण्यात आलेले ज्येष्ठ नागरिकांचे कक्ष 99 केले. म्हणजे जेवढे गावात तेवढे सगळ्या गावासाठी कक्ष तयार केला आणि त्यांच्या मार्फत जे त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले. त्या पद्धतीने आपण जत तालुक्याचा आपण प्रथम आपले 116 ग्रामपंचायती आहेत, 116 ग्रामपंचायतीचे कक्ष स्थापन करण्यासाठी तुम्ही निवड करावी अशी आमची अपेक्षा आहे. ग्रामपंचायत लेवलला मी देतो, सर्व ग्रामसेवकांना मी तुम्हाला बोलवतो. आमचे ग्रामसेवक तुम्हाला त्या ज्येष्ठ नागरिकांचा सर्वे करण्यासाठी मदत करतील. तुमच्याकडनं जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांची माहिती त्यांच्याकडनं जाऊ द्या आणि आपण एकत्र ज्येष्ठ नागरिकांचा संघ तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. आपल्या तालुक्यात 116 ग्रामपंचायती, 116 ग्रामपंचायतमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा संघ करण्यासाठी आपण प्रयत्न करू. नाही, मान्य, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. जे असेल त्यात काय बदल करायचा नाही. आपल्याला जे काही नवीन करता येईल ते आपण करूया. नंतर त्यांनी थोडेसे मायबापासाठी पण अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांच्या दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व ज्येष्ठांसाठी आरोग्य शिबिर घेतलं. आपण पण आपल्या तालुक्यातले सर्व गावातून जेवढे येतील त्यांनी त्या याच्यामध्ये बीडमध्ये 114, 1415 गावाची संख्या आहे. तिथं ज्येष्ठ नागरिकांचे एकूण संख्या 19,516 आहे. त्या प्रत्येक तालुक्याची ज्येष्ठ नागरिकांची संख्या त्यांनी शोधून काढली. त्यानुसार त्या त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेले. त्यांनी त्यांची त्या दिवशी तपासणी पण केली. 1,99,554 लाभार्थीची तपासणी केली. आपल्याला जिल्ह्याची केली, आपल्याला तालुक्याची प्रथम करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. मी आमच्याकडनं पंचायत समितीकडून मला ज्येष्ठ नागरिकांसाठी तपासणीसाठी काय बजेटमध्ये तरतूद करता येत असेल ते 100% तुम्हाला मदत करण्याची. त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे मोतीबिंदू तपासणी केली आणि त्यांचे ऑपरेशन पण त्या दिवशी केले. 9354 लोकांचे ज्येष्ठ नागरिकांचे ऑपरेशन केले, तपासणी करून ऑपरेशन केले. आपल्याला पण त्या पद्धतीने करता येत असेल. सगळी यंत्रणा आपण मागू, सगळी यंत्रणा आपल्याकडेच आहे. सिव्हिल सर्जन कार्यालय आपल्याकडे येतं, पण आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र सगळे आपल्याकडे येतात. जेवढी यंत्रणा लागेल ती उपलब्ध करू आपण. त्या दिवशी आपण तपासणी करू. जर ऑपरेशनची गरज असेल तर आपण ऑपरेशनसाठी पण प्रयत्न करू. नाही, करू आपण. म्हणजे मी असं म्हणत नाही. मी हे PPT अगोदर जोशी सरांच्याकडे दिलेली होती. त्यात काय हे आता आरोग्य तपासणीचे त्या खोटं नाही, हे आरोग्य तपासणी त्यांनी घेतली.
साहेबांनी सांगितलं बरोबर.
आरोग्य तपासणीचे हे फोटो आहे. आपल्याला त्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांच्या सगळ्यांची आपल्याला आरोग्य तपासणी घेता येईल. तालुक्याच्या वतीनं सर्वांची तपासणी करून घेता येईल. नागरिकांच्या याद्या पण केल्या आणि संख्या पण त्यांनी दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे आपण ते पण करू. नंतर आता त्यामध्ये त्यांनी सावली या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिक हे जे निराधार आहे असून त्यांचा सांभाळ करण्यासाठी मुले बाळे कोणीही नाही, त्याची जमीन नाही, मिळकत नाही, साधन नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांची गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक माध्यमातून निवड करण्यात आली. म्हणजे असे जर आपले कोण असतील, म्हणजे ज्यांचे सांभाळ करणारे कोण नाही आणि ज्यांची मिळकत पण नाही, अशा लोकांचा सर्वे पण आपल्याला करता येईल आणि ती यादी फायनल करून आपल्याला त्याच्यासाठी काय करता येईल ते आपण ते नक्की प्रयत्न करू. नाही असेल तर आपण प्रयत्न करू. आता ज्येष्ठ नागरिकांची ज्या वेळेला आरोग्य तपासणी केली, त्यासाठी त्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन येण्यासाठी आणि त्यांना परत घरी सोडण्यासाठी ते शासनामार्फत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यांना घरी सोडण्यासाठी म्हणजे सर्व सर्व खर्च आहे तो खर्च जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मार्फतच करण्यात आला आणि ग्रामपंचायत मार्फत. आपल्याला पण ते करता येईल, आपण ते करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. कामाच्या संदर्भात अडचण येत असेल किंवा कनेक्शनच्या संदर्भात कुठं अडचण येत असेल तर आम्हाला आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तो विषय सोडवण्यासाठी 100% प्रयत्न करू अशी ग्वाही देतो. नंतर आरोग्याच्या तपासणीच्या संदर्भात मी एक कॅम्प ठेवायचा असा प्रयत्न केलेला होता, करणार आहोत, परंतु मी पत्रव्यवहार पण त्याप्रमाणे जिल्हा सिव्हिल सर्जन आणि DHO मार्फत केलेला होता. DHO साहेबाची बदली झाली, त्याच्यामुळे थोडंसं माने साहेबाची बदली झाली, त्याच्यामुळे थोडंसं ते राहून गेलं. आपण त्याच्यानंतर आपण प्रयत्न करू. आपण आपल्याला आरोग्याचा कुठल्या विभागाचा कशाचा कॅम्प जर हवा असेल ते घेण्यासाठी आपल्या लोक वर्गणीतून किंवा लोकसहभागातून पंचायत समितीमधून एखादे रोटरी क्लब किंवा लायन्स क्लब किंवा देणगीदार संस्था अशा कडून आपल्याला काय करता येत असेल तर आपण 100% प्रयत्न करू. हा आरोग्याचा शिबिराचा कार्यक्रम पण आपण 100% घेण्यासाठी प्रयत्न करतो. मला थोड्या वेळात आपण इथं बोलवला, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून मनापासून ऋणी आहे. आणि तुमचे काय प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी पंचायत समितीच्या वतीने 100% प्रयत्न करेन अशी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.